<laughs> राजादा अगदी चांगला लागलाय आणि असा सोडपर्यंत तुमचा लोभ आमच्यावरचा असाच राहू द्या आणि म्हणून मित्रांनो आज आयोचक किती मिनिटात जाऊ आयोचक ह्या अंगाला त्या अंगाला फक्त टायमिंग सांगा नाही तर आपला उगास करतोय किती किती अर्धा अर्धा तास पास झाली आणि म्हणून बघा म्हणता या ठिकाणी धी। लांबरे बोळा अति सुंदर आज तुम्हाला लई चिंता करणार होतो पण कुठं बोलायला जागा ठेवली नाही हा वा वहिनीना सांगा तुम्हाला परत एकदा म्हणजे बोवा ना परत एकदा लांबरे बोवा आय लव्ह यू

बुवानी बारी हसत खिलक केले नाही आपण पण तशी आज हसत केलं खिलकच बारी करायची काय ना बोलणं का युट्यूब अरे थोडा थोडा धीर तरी घ्या बारी पहिली माझ्या आधी काय काय तुम्हाला म्हणायचा तरी काय पण असू द्या असू द्या आज आज राजेश बाबा घरा घरात पोहोचलाय तुम्ही म्हणून तुम्हाला पण आईला सगळ्यांना आणि म्हणून विचारू आणि म्हणून विचारू बक्षीस आले हा

होतून दोनशे एक रुपयाचा मार्ग शिकालय शाही मी दुसरा कोसरा करतो आणि आता बघा हा शाहीरा सुंदर सुंदरच त्यांनी एकही कुठला आगामी शब्द न बोलता अगदी हस खेळ गाण्यासोबत कार्यक्रम केलेला आहे आता वाकड्यात शिरलं नाही आता मी त्यांना एक शब्द बनतो आहे ना थे। थे आज आज नियम पण परिसराला आहे आणि परिसर आहे शिरा कशाला बरोबर आहे ना म्हणून बोवा आज जसा तुम्ही हसत खेळत कार्यक्रम माझ्यासोबत केला मी पण अगदी तुमच्या मनगुटीवर कुणाच्याच बसणार नाही बरं भावानो हे गोवांचे जे मी त्यांना गरवा काय तुम्हाला पण सॉरी आय माय सॉरी तुम्हाला पण मी त्यांना गरवा कटल त्यांना पण कटत भावा माझा शब्द मी मागे घेतो फक्त मी का म्हटलं मित्रांनो त्याच्या मागचा उद्देश सांगून अरे तुमचा गोवा झालं नेमपसी हे उद्या नोकरीला हो लागलं ह्यांचा नाश पडत बंद खरा म्हणजे ह्यांचा उद्या नाश बंद पडला तर त्यांचा वारसा पुढे चालवायचा कोण आज चार वर्ष त्यांच्या नोकर चोप्या सांभाळता बाग बाऱ्याकडे म्हणायचं तुम्ही हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता आता बोल राजेश शिष्य बाऱ्या करायला लागले उद्या उद्या भविष्यात तुमच्या शिष्यांसोबत जर मला सुद्धा बारी करायला जर भेटली किती बो आनंदाची गोष्ट आहे एवढाच बो म्हणून तुम्हाला पण वाईट वाटून घेऊ नका आणि म्हणून हा

बोलून विचार करण्यापेक्षा है ना बोलून विचार करण्यापेक्षा आपण पहिला बोलताना विचार करायचा प्राण बुवा ही काय आता आपला संसार टिकल है ना तिकडी नाही का हुकली पण संसार आपला आपल्या ठिकाणचा पाहिजेले टिकनाय बोल म्हणून मित्रांनो जास्त तुमचा वेळ घेणार नाही पहिला विषय बुवा मनाला लावून घ्यायचं असं केलं आज तुम्ही मी माझ्या बाजूनी बसा मी तुझ्या बाजूनी बगा म्हणून ते यं आणो बुवा मनाई का विषय पहिला वरती लावा बघा विषय बघा तुम्ही वाचक आहात जाणकार आहात म्हणून आज तुम्हाला काय जास्त दुखवणार नाही पण विषय कसा आणला जातात पुन्हा कळत आहे का अर हा हा वसाड्या बघा लावतोय चाड्या हा हा वसाड्या लावतोय चाड्या बघा हा शरम सांडीचा तू आवाज

हा बो हयका आल्या कांडीचा <laughs> बघा वा काय म्हटलं एक नंबर ला कमरात का बोललो काहीतरी म्हणाल वायक घरचा जातो मी काय म्हटलं हा बो वायका आल्या कांडीचा मी क कमलात का लावला बुवा तुम्ही त्याला घर नका आणि म्हणत विषय कसायला विषय काय बोवा विषय कसा आहे भाऊली आणि पांडव पाच कौरव पाच पांडव शंभर कौरव युद्ध विनामुळे झालं फक्त एकदा शकुनी मामामुळे पांडव सावत्र कौरव सकाळ पण शकुनी मामाच कला बसला बाजूला जाऊन आपल्याकडे पद्धत आहे आपण काय म्हणतो ह्या माणसापासून सावध झाला पाहिजे हा माणूस कसा आहे काय बरोबर ना पटला पटला काय आपण काय म्हणतो ह्याच्यापासून दोन हात जाऊन राहत्या कांदा करून म्हटलं म्हणून म्हटलं हा बुवा म्हणजे तू शकुनी मामा हा बुवाय काय म्हणून

दुसऱ्या बारीत म्हणजे मी असं सगळ्यात तुलेमाना दोष देत नाही काही काही तुलेमाला असतात बोलायला काय भेटला नाही त्यांना कारण त्यांना माहित नाही परत काही शक्तीमालीची बारी होत नाही काय प्रेमान रावला बायको संसार आज ते मी मला अवधा बोलता सॉरी बोलले ते जर मला माझा सॉरी बोललाय बरोबर ना आज ते माझा कोण आहे पती देव आहे नाही ना रमेश देवचा भाऊ कोण पती देव आज ते मला सॉरी बोलले मग बायको तर रुसवा कशाला ते मला सोडलं नाही म्हटलं काना गेला खरं सांगतो मी इथं बसलो पण मला तुमच्या गवळीची चाल व काय नाही कळली फक्त शब्द पटल तुमचं मला काय की काना गेला आता काय उपयोग दुसू न आता रुसून ना दुसून आता तुम्ही काय हसून मग म्हणते रोवा गवडीचा तुमच्या विशांचा बो मला खरं मान्य करतो मला तुमची चाल समजली बरं बो थोडं भावलं वाचवणार पण मला समजायला पाहिजे आज म्हणतात आतमी नुसती तुमची येतो गाणं एवढ्या दिवस घाता एवढ्या वर्ष वर्षाव म्हणतात मध्ये काय पाहिजे माझा भाऊ करतो आणि म्हणून बघा हा या ठिकाणी होता मित्रांनो तुम्हाला जास्त गोड होत नाही ना नाही ना

आज परत गोवा छोटासा प्रयत्न करत आकडीचा वाघरण कोणी दिलं तर गोवा निसर्ग देवता आणि वरून देवता बघा निसर्ग देवता आणि वरून देवता या दोन देवतांच त्या बळीराजाला वर्गाने होत हे गोवा तुम्हाला तिसऱ्यांदा उत्तर दिलंय जर तुम्ही तुम्ही जादूगारच आहोत जर बरोबर असल तर निश्चित व माझं उत्तर बरोबर आणि म्हणून बघा पुढचा विषय नाही आता काय मित्रांनो कोकणातील आठवण वाय प्लस कोकणातील आठवण वाय प्लस यांची आयटीएस हा कोकणातील युट्यूबर चॅनलचे वन केस असत कोकणातील आठवण हा जो युट्यूब चॅनल आहे हा असा असा काही तो विम सर मला पण सांगतात

आगरी शोध थकून जातात तर सीतामाई काही सापड्या तयार मग सीतामाईचा शोध घेता घेता त्यांचा परम भक्त हनुमंत आल्या प्रभू रामचंद्रांना भेटतो आता सीतामाई असल्या अशोक मग काय म्हणतो देवा मी जाईल सीतामाईला येऊ नये प्रभू रामचंद्र म्हणतात तू जाशील ना पण मी तुला ओळखत कशी बरोबर आहे ना मी तुला ओळखत कशी प्रभू रामचंद्रांना ती देतात मला ही आणखी का तिला दिसली तर निश्चितपणे ती तुला ओळखेल तुला माझ्या पतीचा हा रामाचा कोणतो दास आहे बरोबर आहे ना पण सीताबाई प्रभू रामच्याबाई बाबूच्या सीताबाई काय म्हणते तिला माहिती नाही हा माझ्या प्रभूचा दास आहे तिला माहिती नसेल तेव्हा ती त्याला म्हणते सांग कशाला आला तू सू कुठला आता कुठल्या शासनाला दाखवा व कुठल्या शासनाला दाखवा वा

Yeah. <laughs> तसंच द्या आणि जास्त मित्रांनी वेळ घेतला त्यांना पण टाइम दिला पाहिजे ना मग सांगतो बुवा काय माझी सला काढायची असा बोललोच नाही तुमचं कपडा फाटतो माझ्याकडे माझं कपडं आहे तुमचं कपडा फाडू मी काय करू पण बुवा म्हणून तुम्हाला सांगतो या दोन तासाच्या कार्यक्रमाचा तुम्ही कुस्तीचा आखाडा करू नका कारण राजेश बुवा जर तुम्ही माझ्या शास्त्र बोललो ना मी पण तुम्हाला काय भेटलोय वा काहीच तुम्हाला बोललो नाही आता मी जे काय बोललोय ते बुवा शासनातच बोललो तुम्हाला आता काय माझ्या बरोबर बसायचं बघा आणि म्हणून विषय शेवटचा विषय टाकत बारी आणि कोकणावरती विषय टाकल शेवटचा विषय टाकत आणि बारी संपवते म्हणून ते डोंगराच माहेर घरा सह्याद्रीचे ते डोंगर देवाची कंच माहेर घर साक्षात येतो या सामिंदरा <tell> आज जो माझा कोकण आहे अपरिशुनामाच्या <tell> <चुनामा चेक। tell> भूमी बसलेला आहे आणि म्हणून सगळ्या दिवसाकडे कपडा देवदेवतांचा वास आहे त्याची साक्ष हा अगदी मित्रांनो रत्नागिरी पासून दापोली पासून माझ्या बारा दिवशी दुर्गापर्यंत समोर साक्षी दुर्गा म्हणून म्हणायचं बाबा सह्याद्रीचे डोंगर देवाधिक साक्ष परशुरामा शोभतई माझर हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतई माझर एक गोकर परशुरामा

おつめきれいにどんどん。<music> <music>

ही माई चूक पत्रात अशा अशा आशा बाळगतो आणि सर्वांच्या साक्षीला आजची जी सेवा या संपन्न झाली असे जाहीर करतो बोल श्री गेट पदी गजान महाराज की जय